कविवर्य ना धों महानोर यांची पाऊस ही कविता. पाऊस तरी कुठे सर्वांसोबत एकसारखा वागतो? कोणासाठी बरसतो तर कोणासाठी कोसळतो. पाऊस तरी कुठे सर्वांसोबत एकसारखा वागतो? कोणासाठी बरसतो तर कोणासाठी कोसळतो. प्रत्येकासाठी वेगवेगळे रूप धारण करतो. बरसताना कोणाच्या तरी मनाला प्रेमसरीने भिजवितो, कोसळताना कोणाच्या तरी फाटक्या छतातून आणि डोळ्यातूनही वाहतो. पाऊस तरी कुठे सर्वांसोबत एकसारखा वागतो? पावसात काही मनं आठवणीने ओसंडून वाहणारी, काही मने देह न भिजण्यासाठी आडोसा शोधणारी. कोण टपरीवरच्या चहासोबत भजी खातो, कोण छतातून वाहणारे पाणी भांड्यात साठवतो. पाऊस तरी कुठे सर्वांसोबत एकसारखा वागतो? पण मला वाटतं फक्त पाऊस सगळ्या परिस्थितीतून एकाच वेळी जातो, सगळ्यांची मने जवळून जाणतो, म्हणूनच तो सर्वांसोबत वेगवेगळा वागतो, प्रत्येकाच्या मनाच्या जवळचा मित्र बनून राहतो. पाऊस तरी कुठे सर्वांसोबत एकसारखा वागतो? पाऊस तरी कुठे सर्वांसोबत एकसारखा वागतो? आता ही पहा वेगळी कविता. उंच गेल्या डोंगरांच्या दोन रांगा, माखले शेवाळ हिरवे अंग अंगा, पत्थरातून निर्झरांचे शुभ्र पाणी, वळण वाटाने उतरते गात गाणी. घन ओथंबून येती वनात रागू भिरती, पंखावरती सर ओघळती झाडातून झडझडती. घन ओथंबून झरती नदीस सागर भरती, डोंगर लाटा वेढीत वाटा वेढीत मजला नेती. घन ओथंबून आले पिकात केसर ओले, आडोशाला जरा बाजूला साजन शयन छबिला घन होऊन बिलगला. मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटेने पिसाटाच्या परी बेहोश झालो. मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटेने पिसाटाच्या परी बेहोश झालो. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, मात्र पायीच्या बळाला जागता आवेग होता. ना क्षिती होती कशाची मी मला उधळीत गेलो, अन धुळीच्या लक्तरांची लाज गुंडाळून आलो.
मज कळेना चालताना दुःख कैसे फुल झाले अन कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले. अक्षरे चुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो आणि उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो. मीच माझा एककल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटेने पिसाटाच्या परी बेहोश झालो. ना धों महानोर यांचे कविता लेखन प्रामुख्याने निसर्गावर आधारित आहे. निसर्गाची भाषा बोलणारे, निसर्गाशी संवाद साधणारे, रसिकांचं बोट धरून त्यांना निसर्गाशी मैत्री घडवून देणारे असे हे कवी. निसर्ग आणि स्त्री ही महानोरांच्या कवितेची केंद्रस्थानं आहेत. त्यांच्या कवितेत विविध रंगगंध आहेत, रंग आहेत, विविध ध्वनी आहेत. निसर्गाच्या स्पर्शाने फुललेला व रोमांचित करणारा शृंगार आपल्याला दिसून येतो. सजलेली रात माझी फुल तोरणाची, सजलेली रात माझी फुल तोरणाची, अमृताच्या गोडव्यानी ओथंबली रती. साही ऋतूंचा सोहळा थाटला दारात, क्षितिजाच्या कडा चिंब झाल्या गुलालात. ये ग ये ग सये अशी नजीक पाहाना, आभाळीचा चंद्र घरी येणार पाहुणा. आभाळीचा चंद्र घरी येणार पाहुणा, सजलेली रात माझी फुल तोरणाची, अमृताच्या गोडव्यांची ओथंबली रती. फाल्गुनाचे पळस ओल्या रक्त झडलेल्या फुलांचे, फाल्गुनाचे पळस ओल्या रक्त झडलेल्या फुलांचे, फाटक्या काळ्या भुईला जहर उसलेल्या उन्हाचे. हे जिने वर्षानुवर्षी काजळी काळी पिकाला, पापण्याच्या कातळाशी खोल विझला पावसाळा. जरा अस्मान झुकले, स्वर मेंदीत भिजले, ऊसमळ्याच्या गर्दीत डोळे पाऊल चुकले. अशी लखाकली बोर, अंगभर चंद्रकोर, ऊसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर. ऊसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर. फाल्गुनाचे पळस ओल्या रक्त झडलेल्या फुलांचे, फाटक्या काळ्या भुईला जहर उसलेल्या उन्हाचे.